महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या निर्णयाचा विद्यार्थ्यांनी केला निषेध, तहसीलदारांना निवेदन सादर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं जून 2024मध्ये GCC आणि TBC संगणक परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षांचे निकाल परीक्षा परिषदेने कोणतेही ठोस कारण न देता राखून ठेवल्याने संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी दिनांक 19 ऑगस्ट रोजी तहसीलदार गंगाखेड यांना निवेदन देत निकाल घोषित करण्याची मागणी केली. ही परीक्षा जून 2024मध्ये शिक्षणाधिकारी परभणी यांच्या अधिपत्याखाली गंगाखेड येथील परीक्षा केंद्रावर सुरळीतपणे पार पडली होती. कोणताही गैरप्रकार अथवा संशयास्पद कृत्य घडले नसताना, परीक्षा परिषदेच्या सर्व अटींचं पालन करण्यात आलेलं असताना परीक्षा परिषद विद्यार्थ्यांच्या मुळावर का उठत आहे, असा सवाल विद्यार्थ्यांनी विचारला आहे. सध्या शासकीय आणि निमशासकीय नोकर भरती सुरू असून विद्यार्थ्यांना संगणक आणि टंकलेखन प्रमाणपत्राची आवश्यकता असते. परीक्षा परिषदेने संपूर्ण राज्याचा निकाल जाहीर केला, पण गंगाखेडचा निकाल राखून ठेवला. याचे कारण संस्थाचालकांनी सांगितले की विद्यार्थ्यांची परिपूर्ण माहिती आणि कागदपत्रे पाठवण्याचे पत्र आल्याचं सांगितलं जात आहे. जर असं असेल तर विद्यार्थ्यांची परिपूर्ण माहिती नसताना विद्यार्थ्यांना हॉल तिकीट कसे दिले, असे तकलादू कारणे देऊन परीक्षा परिषद संस्थाचालकांची आर्थिक लूट करण्यासाठी खटाटोप करत आहे का, असा संशय संस्थाचालकातून व्यक्त केला जात आहे. परीक्षा परिषदेला काही संशयास्पद वाटत असेल तर परीक्षेसाठी नेमलेले 4 विस्तार अधिकारी, एक शिक्षणाधिकारी आणि महसूलचे नायब तहसीलदार यांची चौकशी करावी, कारण कोणताही गैरप्रकार नाही. परीक्षा सुरळीतपणे पार पडल्या तरी गंगाखेडचा निकाल का राखून ठेवला, याचे उत्तर परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांना द्यावेच लागेल. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
लोकनायक न्यूज.